की एक व्यक्ती आहे जो कॉर्पोरेट ऑफिसमध्ये काम करतो फॉर एक्झाम्पल, आणि तो पुरुष आहे, पण त्याच्यामधली फेमिनाईन एनर्जी जर का ॲक्टिवेट असेल आणि त्याच्यामध्ये जर का फेमिनाईन एनर्जी जास्त असेल तर तो जास्त लिडरशिप घेणार नाही, जास्त पुढं पुढं जाणार नाही, मागे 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 तो राहील.
हां. ओके.
आणि त्याच ठिकाणी व्हाईस वर्सा एखादी लेडी आहे जी कॉर्पोरेटमध्ये काम करते आणि तिच्या अंडरमध्ये शंभर दोनशे लोकांची जर का टीम आहे तर तिच्यामध्ये ऑटोमॅटिकली ती लिडरशिप क्वालिटी येईल.
हां. हं.
तर तिची जी शिव एनर्जी आहे, ज्याला आपण मॅस्क्युलिन एनर्जी म्हणतो, ती वाढलेली असेल.
हां.
ती शंभर लोकांसमोर डेअरिंगनी बोलेल तर ऑटोमॅटिकली तिच्या बॉडीमध्ये सुद्धा त्या गोष्टी जाणवतील. तिचं बोलणं, तिचे हात वर करणं ते तसं असेल.
ओके.
पण याचा इम्पॅक्ट तिच्या पर्सनल लाईफवर सुद्धा होऊ शकतो, कारण की ती ॲक्च्युली शक्ती आहे आणि तिच्यामध्ये ॲक्टिव्हेटेड शिव एनर्जी आहे.
ओके.
तर ती घरामध्ये मुलांसोबत, हजबंडसोबतही त्याच ऑथॉरिटीनं वागायला सुरुवात करू शकते, ज्याचे की बॅड इम्पॅक्ट येऊ शकतो.
अ. ओके.
त्यामुळे त्याची अवेअरनेस असणं गरजेचं आहे की शिव एनर्जी माझ्यामध्ये जास्त आहे की शक्ती आहे, आणि ते असेल तर त्याला बॅलन्स कसं करायचं आहे.
ओके.